हात वर. बोलो बजरंग बली की. बोलो. रावती मारलं. हो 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 हो. फोटोग्राफर वरती बसलेले हलगी बहादर जपून बसा. गोरगरिबाची बोर, जात पंथ भेदभाव विसरून धर्मराजासारखं काळी. हा कुस्ती सुरुवात झाली आहे. प्रेक्षकाला प्रश्न पडावा, कुस्ती कोणती पाहावी, अशा तगड्या तीन कुस्त्या सुरू झाल्या. या भारत देशाचे भाग्यविधाते, या महाराष्ट्राचा मानबिंदू माननीय श्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारत देशातले एक तगडं कुस्ती मैदान आणि त्या मैदानामध्ये तीन तगड्या कुस्त्या लागलेल्या आहेत. अख्खा देश मैदान पाहतोय. 192 देशामध्ये लाईव्ह प्रक्षेपण आहे. हजारो प्रेक्षकांनी स्टेडियम भरलेला. जरा इकडे तिकडे बघा. युगेंद्र दादाचं नेटकं नियोजन सांगताय. बाळाचे पाय पाळणे दिसतात. या देशाचा उद्याच्या कालखंडातला त्यांचा प्रवास अनेक वर्षाचा राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, साहित्य, ज्या कुस्तीला राजश्रय दिला राजश्री शाहू महाराजांनी, ज्या कुस्तीला लोकाश्रय दिला सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी, या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 40 पैलवानाला त्यांच्या शुभास्ते गदा घेण्याचा बहुमान पटकावला. या महाराष्ट्र राज्याच्या कुस्तीगीर परिषदेचे कार्यसम्राट अध्यक्ष. गोरगरिबाची बोर, जात पंथ भेदभाव विसरून धर्मराजासारखं काळीज, कर्णासारखं काळीज ठेवून लेकरांना मदत करण्याचा मनोदय ज्यांचा गेली 50 वर्षे राहिलेला आहे. 4 नंबरचे पैलवान शिवा चव्हाण या, सतपाल सोनटक्के लगेच या. वर वार माफ व्हावं, आखाड्यावर वार माफ व्हा. मैदान तापले आता. हलक्या काळजाची माणसं घर गाठा. आता राहिलेला माल नुसता अस्सल आहे. हा, एकदा बजरंग बलीचा जयघोष द्या. जय बोलो बजरंग बली की. आवाज येत नाही, आवाज आला पाहिजे. हात वर करून जयघोष द्या, हात वर करून. नाहीतर पुढच्या वर्षी भगवंताकडून हात मागण्याची अपेक्षा धरू नका. जो बोलणार नाही त्यांनी जीभ मागायची नाही. पुढच्या वर्षी मुक्क व्हायचा. हात वर करा सर्वांनी, हात करा, हात वर. बोलो बजरंग बली की.
बोलो बजरंग बली की, भारत माता की. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो. कार्तिकीला वारकऱ्याचा कुंभमेळा पंढरपूरला भरतो. मी पंढरपुरातून येतो. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. मृत्यू लोक एक नगर घेतलेला आहे बाळू बोडक्याने इकडं.
धन्यवाद तुतारेवाले.
वरती आतमध्ये कुणी येऊ नका. एवढा सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, देशातलं टीव्ही चॅनल आलंय. प्लीज विनंती आहे, आयोजन कमिटीला सहकार्य करा. आयोजन कमिटी फार चांगली आहे. प्रेक्षकाचं कौतुक करावं तेवढं थोडा आहे. एवढा जनसमुदाय, पोलीस दलाला तुम्ही सहकार्य करताय. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्या एत सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा. जीवनामध्ये इस्टेट मिळेल, धन संपदा मिळेल, गेलेलं सर्व काही मिळेल, पण शरीर मिळणार नाही. हे शरीर, शरीर संपदा ही सर्वश्रेष्ठ संपदा. म्हणून संघर्ष योद्धा तिकडं भालेराव सरपंच आहेत, पंचाचा उत्तम दादा पंचायत, पांडुरंग निंबाळकर पैलवान पंचायत, तिकडं भालेराव सरपंच आहेत उत्तरेला. हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला आहे. आजी सोनियाचा दिनो वर्षे अमृताचा घनो, असा सुंदर सोहळा याची देही याची डोळा. या मैदानासाठी मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर, मगरात निमगाव, सोलापूर जिल्हा, सन्माननीय हो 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 भात्यातलं प्रमुख अस्त्र काढण्याचा हनुमंतपुरीचा प्रयत्न होता. येऊन आतमध्ये वॉर्मअप व्हा. शिवा चव्हाण फर्स्ट कॉल
चालू करो.
पैलवान सतपाल सोनटक्के. हो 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 हो. पैलवान श्रीमंत भोसल्याचा सूर मारून पट काढण्याचा प्रयत्न होता. तिकडे प्रसाद सस्तेना समोरून काकेत हात घातलेला आहे, समोरून लांब पकडलेले पैलवान मनीष रायतेना. इकडे बाळू बोडके आणि हनुमंतपुरी एकमेकाचं थंड डोक्यानं ऑपरेशन करायच्या नादात उत्तम दादा फडतरे पंचायत. हो हो हो.
हो, खचाखच भरलेलं हे मैदान. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातली कुस्ती वाढवण्याचं, फुलवण्याचं, जगवण्याचं, जागवण्याचं काम, डोराळी ढोंगी कुस्ती संपवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. सन्माननीय पवार साहेबांचा कालखंड महाराष्ट्रामध्ये जे जाणणारी माणसं आहेत त्यातले एक मल्लसम्राट रावसाहेब आप्पा मगर आहेत. शबाश बाळू, शबाश हनुमंत. मनीष रायते तिकडे कब्जा घेतलेला. श्रीमंत आणि कालीचरण ही कुस्ती खडाखडी आहे. रविराज चव्हाण, चला रवी, रविराज सतपाल आलेला आहे. रविराज या. हो, मनीष रायते पैलवान प्रसाद सस्तेचा कब्जा घेतलेला. क्रेज असणारं नाव आहे प्रसाद सस्ते. इकडं बाळू बोडके. आज थोडीशी कुस्तीची गती पैलवानचा पट्टा. असे अभिजित खटके, अमोल बुचडे, विक्की बनकर, दत्ता गायकवाड, राहुल काळभोर, रघुनाथ पवार, हिरामन बनकर 1975 पासून या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेला जे पुणे जिल्ह्यात गदा आलेले आहेत, 7-8 गदा आहेत, त्या प्रत्येकाला या महाराष्ट्राच्या लोकनेत्यांनी आपल्या हस्ते गदा देऊन त्यांच्या जीवनाचं संगोपन होईल यासाठी तरतूद केली. महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये मंथली पगार, हिंद केसरीला पगार, महाराष्ट्र केसरीला पगार, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेत्याला पगार, ऑल इंडिया चॅम्पियनला पगार आणि त्यांच्या आरक्षणाची व्यवस्था केली. पैलवान हा 10-20 वर्ष जोपर्यंत तालमीत आहे तोपर्यंत अतिशय आहार त्याला चांगला असतो. त्याच्या वृद्धाप काळामध्ये त्याच्यावरती वाईट वेळ येऊ नये असा धूर्त विचार पवार साहेबांनी केला. भारताच्या भूदलामध्ये, नौदलामध्ये, वायुदलामध्ये, भारताच्या रेल्वेमध्ये साहेब संरक्षण मंत्री असू द्या किंवा कृषी मंत्री असू द्या, पैलवान राहुल आव्हाड डीवायएसपी झाला, विजय चौधरी डीवायएसपी, सुनील साळुंके डीवायएसपी, पैलवान अर्जुन काका पवार इंडियन रेल्वेमध्ये नोकरीला, गोविंद पवार नोकरीला, त्या रणजित नलवड्याला नोकरीला. कित्येक मुलांना जीवनामध्ये नोकरी मिळाली. कशामुळं? पवार साहेबांच्या त्या धोरणामुळं. अशी माणसं धोरणं घेणारे.
5 मिनिटाची वेळ तुम्हाला पैलवान दिलेली आहे. 5 मिनिटात जर कुस्तीचा निकाल लागला तर ठीक, नाहीतर कुस्ती गुणावर घेतली जाईल. थंडीचे दिवस आहेत, अनेक वयोवृद्ध माणसं या कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेली आहेत. 500-500 किलोमीटरवरनं काही विदर्भातनं माणसं आलेली आहेत, काही कर्नाटकातनं आलेले आहेत. थंडीची लहर वाढलेली आहे. कुस्तीच्या मैदानामध्ये एकाच्या कडेला एक बसल्यामुळे थोडीशी शहरात असल्यामुळे गरमाई वाटते, पण टू व्हीलरवर माणसं येतात, एसटीने येतात. त्या माणसाला वेळेत घराकडे जावं म्हणून युगेंद्र दादानी एकला मैदान सुरू केलंय. रात्रीच्या 1-1 वाजूसरून 2-2 वाजूसरून मैदान चालणार नाही. एसटी रात्री 12 नंतर सापडत नाही. म्हणून हा विचार अतिशय युगेंद्र दादाचा कुस्तीसाठी प्रेरणा देईल. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 ला. पहिले मुख्यमंत्री यशवंत विद्यार्थी दादा शेखे त्यांच्या फडतरी नॉलेज शेखेचाच विद्यार्थी. आणि हे कुस्तीचं मैदान 1 रुपयाची लोकवर्गणी नाही. युगेंद्र दादा यांच्या माध्यमातून आपल्या आजोबाचा वाढदिवस साजरा करत असताना या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पैलवानाला प्रसाद मिळेल याची दक्षता घेतलेली आहे. विठू माझा लेकूर बाळा संगे गोपाळांचा मेळा. हा गोपाळांचा मेळा पवार साहेबांचा आहे. महाराष्ट्रातली प्रत्येक तालीम ही पवार साहेबांची आहे. प्रत्येक तालमीला त्यांनी वाढवण्याचं, फुलवण्याचं, भरवण्याचं काम केलेलं आहे. तालमी टिकल्या पाहिजे, पैलवानकी टिकली पाहिजे, तरुण पिढी सशक्त झाली पाहिजे, बलदंड झाली पाहिजे, बलशाली झाली पाहिजे, निरोगी झाली पाहिजे, निर्व्यसनी झाली पाहिजे. हा युगेंद्र दादाचा अट्टाहास आहे. आजोबाच्या पावलावर पाऊल ठेवून हे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं जोपासण्याचं काम त्यांचं चाललेलं आहे. जो परंपरा जोपासतो. इंडियन आर्मीमध्ये नोकरी लागली. सांगत होतो महाराष्ट्र केसरीचा दैदिप्यमान इतिहास. 1961 ला पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर जाहीर झाला मुंबईच्या बिरजू यादवला किस्सा डावावरती मारलं. हो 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 हो. फोटोग्राफर वरती बसलेले हलगी बहादर जपून बसा इथला. रविराज चव्हाण बोला. आता कुस्ती निंबाळकर वाजता जाहीर करतात कुस्ती गुणावरती.
पंच फिरते राहा,
पहिला गुण वसूल करेल तो पैलवान विजय होईल. हो हो हो.
पंच फिरते राहा प्लीज.
गुणावर लागलेले दोन्ही कुस्त्या.
शाबास. रविराज आलाय, सतपाल आलेला आहे. उद्याचं भविष्य माऊली कोकाटे आणि आशिष होटा. जरा कॅमेरे इकडे तिकडे फिरवून बघा, प्रेक्षकाचा जनसागर किती आलाय. अस्वली साहेब, जनसागराचा महासागर झालेला आहे, सागराला उधाण आलेला आहे. जेवढा आत प्रेक्षक आहे तेवढा आत बाहेर प्रेक्षक आहे. दोन स्क्रीन लावल्यात बाहेर. हो हो. आणि भोला ठाकूर आणि सिकंदर शेख, माऊली कोकाटे आणि आशिष होटा.
तरी सिंगल सिंगल घ्यायला पाहिजे.
चलो.
तरी एक एक घ्यायला पाहिजे, नाहीतर.
मल्लसम्राट रावसाहेब आप्पा मगर या मैदानमध्ये भारतातले एक उत्कृष्ट कुस्ती मैदान आयोजित केलं म्हणून युगेंद्र दादांचा मानाचा फेटा त्यांचा घेऊन आलेले आहेत. आणि मल्लसम्राटांच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल आणि फेटा बांधायला सुद्धा आप्पा जातील. 6000 कितवा आप्पा? 6000, 6018वा मानाचा फेटा घेऊन आलेले आहेत युगेंद्र दादांना. युगेंद्र दादांना विनंती, आपण आतमध्ये या, तुम्हाला फेटा बांधून तुम्हाला तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. तमाम पैलवानांच्या वतीनं त्यांचा हा मानाचा फेटा आहे. 1997.